नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा आपण एक घावण्यांपासून ना एक वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत. खूप छान लागतो, चीजी आहे, खूप भारी लागेल तुम्हाला पण नक्की ट्राय करा. त्यासाठी काय करायचं आहे, पहिले घावण्याचं पीठ तर मी तयार करून घेतलेलं आहे. नॉर्मल जसं आपण तांदूळ वगैरे भिजत टाकून त्याला ओव्हरनाईटसाठी वगैरे भिजत ठेवायचे, सकाळी छान मिक्सरला लावायचं आणि छान पातळ असे आपण घावणे तयार करून घ्यायचे आहेत. मस्त पाणी वगैरे टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार याच्यामध्ये. आणि आता इथे पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने घावण्याचं जे बॅटर असतं ना आपलं ते टाकायचं आहे. मस्त सगळे छिद्र जे असतात मस्त असे ते सगळे भरून घ्यायचे आणि त्याच्यानंतर झाकण ठेवायचं. 1 ते 2 मिनटं मस्त अशी त्याला वाफ काढून घ्यायची. 2 मिनटानंतर झाकण काढून त्याचं मस्त असं आपण त्याला पलटून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण घावणे तयार करून घ्यायचे आहेत पहिले, त्यानंतरची बाकीची प्रोसिजर आपण करूया. खूप भारी लागतो. नेहमी तेच घावणे चटणी किंवा चहा घावणे खाऊन कंटाळला असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कधी कधी आपण घावणे बनवतो त्याच्यानंतर चटणी वगैरे संपते लवकर, कारण का चटणी ही लवकर चांगली झाली, टेस्टी झाली की भरपूर अशी खाल्ली जाते. त्यामुळे चटणी कधी कमी पडली ना तर त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. नुसतेच घावणे खायला तर आवडत नाही ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आता घावणे मी सगळे तयार करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे, थोडासा मीडियम साईजचा आहे, त्याला छान असे सोलून त्यानंतर पातळ पातळ असे छोटे छोटे स्लायसेस केलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय स्लायसेस. आणि त्याला छान 2 ते 3 वेळा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या पॅनवर आपण घावणे काढले आहेत त्याच्यावर त्याला टाकायचं आहे. इथे काहीच टाकलेलं नाही आहे बटाट्यांमध्ये, फक्त असेच धुवून वगैरे त्याला आपण छान फ्राय करून घेणार आहोत. पातळ चिरले ना की छान असे पटकन कुक होतात ते, मस्त असे फ्राय होतात. पहिले थोडंसं असंच आपण त्याला फ्राय करायचे, जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ना ते व्यवस्थित निघून जाईल. आणि पाणी सगळं सुकून गेलं की थोडंसं आपण तेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित पुन्हा आपण इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि छान क्रिस्पी होईपर्यंत मस्त जे त्याला कुक होईपर्यंत त्याच्यावरती थोडंसं एक कलर येतो ना गोल्डन कलरसारखा फ्राय झाल्याच्यानंतर, तसा कलर येईपर्यंत त्याला आपण परतवायचा आहे. थोडंसं अलटत पलटत राहा, नाही तर एकाच ठिकाणी ते जळून जातील. आणि छान पातळ असे पूर्ण पॅनभर आपण करून ठेवले ना की लगेच ते छान तयार होतात. त्यानंतर इथे बघा थोडासा कलर यायला लागलेला आहे काय काय बटाट्यांवर. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकते आहे बटाट्यांवर आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण त्यांना फ्राय करूया. जास्त वेळ लागत नाही कुक व्हायला, बटाटा पातळ असल्यामुळे पटकन होऊन जातो. आणि जेव्हा तो छान असा गोल्डन कलर येतो ना तेव्हा खायला भारी वाटतो, त्यामुळे थोडासा कलर येईपर्यंत आपण असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित म्हणजे आपण मिक्स करायचं आहे, जेणेकरून मिठात व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल प्रत्येक बटाट्याच्या पीसेसला. अलटून पलटून असंच आपण सगळे फ्राय करून घेऊया बटाटे. जास्त वेळही लागत नाही, 7 ते 8 मिनटं लागतात. आणि बघा इथे मस्त असे आपले बटाटे फ्राय झालेले आहेत. इथे आपण काहीच टाकलं नव्हतं, फक्त मीठ टाकलं होतं. आणि तुम्हाला इथे चेक करूनही दाखवते बघा, बटाटा किती इझिली तुटतो आहे, म्हणजे छान असा कुक झालेला आहे. आता ह्यांना आणि कलरही इतका सुंदर आलेला आहे ना, त्याच्यामुळे तो खायला भारी वाटतो. आता हे सगळे बटाट्याचे पीसेस जे आहेत आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपण एक घावणा ठेवायचा आहे. आणि घावण्यावर आता आपण पसरवणार आहोत पोडी मसाला, जो आपण गन पावडर वगैरे बनवलेली असते ना, माझ्याकडे आता बनवून त्या दिवशी मी एक व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला गन पावडर कशी बनवायची. त्यामुळे ती आपण मस्त स्टोअरही करू शकतो. त्याच्यामुळे ती गन पावडर होती, मग ती व्यवस्थित सगळ्या एका पूर्ण ह्याच्यावर पसरवून घेतलेली आहे घावण्यावर. त्यानंतर आता हे बटाट्याचे जे पीसेस आहेत ना, तेही आपण व्यवस्थित असे पसरवून घेऊया. छान असे सगळीकडे पसरवायचे आहे पूर्ण घावण्यावर. आणि अशा पद्धतीने तुम्ही ना मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. गन पावडरचा जरा जास्त उपयोग केलेला आहे, कारण का बाकीचे मसाले आपण काही वापरणार नाही आहोत ना यामध्ये, त्यामुळे गन पावडर टाकलेली आहे भरपूर अशी. आणि मी आता हे पूर्ण एका बटाट्याचे जेवढे काप आहेत ना, पूर्ण एका ह्याच्यातच आपण एका घावण्यावर पूर्ण व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे सगळीकडे. आणि त्यानंतर पुन्हा अजून आपण आता इथे आता चीज स्लाइस एक होतं, ते चीज स्लाइसचे पीसेस केलेले आहेत, असे असे तुकडे करायचे आहेत आणि ते व्यवस्थित सगळीकडे पसरवायचे आहेत. अधे मध्ये मध्ये असं व्यवस्थित आपण त्याला सगळीकडे ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा अजून गन पावडर भरपूर अशी त्याच्यावर पसरवायची आहे. गन पावडर जास्त स्पायसी नाही आहे, त्याच्यामुळे खायला खरंच खूप भारी लागते. मीडियम स्पायसी आहे आणि त्याची टेस्ट खरंच खूप भारी आहे. जसं आपण इडलीवर खातो ना, त्यामुळे मी इडलीवर तर आवडतेच आपल्याला, इडलीवर म्हणा किंवा डोशावर म्हणा, पण ह्याच्यावर पण तुम्ही टाकून बघा, खरंच तुम्हालाही आवडेल. आणि भरपूर अशी गन पावडर दोन म्हणजे खालून एक लेअर लावलेली आहे, वरतून एक पुन्हा गन पावडरची छान अशी लेअर लावलेली आहे. त्यानंतर घ्यायचा आहे एक चीज क्यूब आणि तोही व्यवस्थित सगळीकडे पसरवून हे घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे. आधी किसून घेतला तरी चालेल किंवा डायरेक्ट असं किसला तरी चालेल. तो पहिले एक वापरलेली होती एक चीज स्लाइस आणि एक चीज क्यूब वापरलेला आहे, बस एवढंच वापरलेलं आहे. आणि इतका भारी लागतो, टेस्टी लागतो हा नाश्त्यासाठी किंवा मुलांना तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता.
कारण जास्त स्पायसीही नाही आहे, चीजी आहे आणि खरंच खूप भारी लागतो. फक्त आपल्याला एवढंच की आपण जसं चपातीचं जेव्हा आपण असा कोणत्या पद्धतीचा नाश्ता तयार करतो ना, त्याला आपण क्रिस्पी करतो, ह्याला आपण जास्त क्रिस्पी करायचं नाही आहे, नाही तर ते चिवट होणार. मग घावणे वगैरे जे आहेत ना ते चिवट होणार, ते चांगले लागणार नाही त्यासाठी. आणि आता दुसरा घावना घेतलेला आहे. चीज किसून झाल्याच्यानंतर दुसरा घावना घ्यायचा आणि त्याच्यावर तो ठेवायचा आहे. आणि लगेच मी झाकण ठेवलेलं आहे चीज मेल्ट व्हायला. आणि नंतर 1 ते 2 मिनटानंतर चीज मेल्ट झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनटं झाकण ठेवायचं, 1 ते 2 मिनटं, आणि बघा काढून घ्यायचं आहे. मस्त असं इझिली पलटला होतो आणि आतमध्ये बटाट्याची फिलिंग जास्त असली ना तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण का चीजमुळे ती व्यवस्थित चिकटली जाते. आणि त्यानंतर आपण आता इथे कट करून घेऊया. पिझ्झा कटरच्या साह्याने व्यवस्थित आपण जसे पिझ्झा आपण कट करतो ना 4 पीसेसमध्ये तसं कट केलेलं आहे. आणि बघा आतमध्ये भरपूर अशी म्हणजे आपली बटाट्याची लेअर छान अशी एक आलेली आहे आणि पातळ अशी दोन्ही साईडने घावणे इतके भारी वाटत आहेत ना. आणि त्या पोडी मसाल्याची टेस्ट जी येते ना लयच भारी लागते खरंच. आणि हा याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. खरंच खायला टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.